केशव, आपल्या हे नवीन गाडी घेतले, तर गाडीला हार लाव हार.
हा पुष्पाभाऊ. काय बोलता पुष्पाभाऊ? हा हा पुष्पाभाऊ, हा लावतो.
या शबास.
हा हा पुष्पाभाऊ.
या बाय केशव, आपल्या हे नवीन बुलेट घेतले.
हा हा
आजपासून गाडीचा अख्खा हप्ता तुयान भरायचं ना, गाडी मी चालवीन काय.
हा
हा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या?
हा पुष्पाभाऊ, चालेल चालेल.
फ्लावर नहीं, फ्लाउट है मैं, टूटेगा नहीं साला.
हा पुष्पाभाऊ.
चल चल गाडीवर बस चल.
हा पुष्पाभाऊ.
भ्रुम, भ्रुम, फड, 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 फड. उधर. काय रे, काय तुझ्या कारतूस जसा फोडलास?
हा पुष्पाभाऊ. नाही पुष्पाभाऊ, आपल्या बुलेटचा आवाज आला असेल तो.
बुलेटचा आवाज ना, तू पण गाडी बंद केल्यावर.
कसा आहे पुष्पा भाऊ, गाडी बंद केली तरी उरे सुटेला आवाज असतो ना, तो आला असेल तो.
हा बरोबर आहे तुझा, खरं आहे.
हा हा पुष्पाभाऊ.
पण केशव एक गोष्ट बाकी. हॅलो, आता कोणी जात ना ते केशावतला ना जरा
हॅलो. हा हा हो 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 हा
कोणाला? पुष्पा बोला.
हा
चल.
आया गे देवा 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 देवा.
एक नरू वाढू कोड रे
आडोशाला
आडोसा
आडोशाला तर जा ना, आडोशालाच बसा, नाही तर बसाल एखाद्याच्या उशाला म्हणजे झाला.
झाला.
हे निघता मिळता आमचा दोघांचा असाच मटका फटकन फटल.
ए
स्वर्गा म्हणे सुख काय ते रे, प्रभात काळे टमरेला अशीच नात रे, चल विलंब नको.
होय टकल्या, होय टकल्या, थांब ना. होय
ए,
होय टकल्या.
अरे हो ना, हो अहो मी टकल्या. अरे ये टकलेवरचा एक एक केस गलताना मी ह्यान पाहिलाय.
हा
मग अरे पण जाणून कोणी टकल्या होत असं ते कारण हा जाणून बुजून कोणी टकल्या होत असेल. अरे संसाराचा व्याप, अनुवांशिकतेचा शाप ना बायकोचा ताप, हे तीन स्तंभावरही टकलेपणाचा शिखर चमकत असत. मग अरे कव्हा कव्हा वाटत मनाका टोपी घालावी, अरे पण घालावी का नाही घालावी यो मोठा सवाल आहे. कव्हा कव्हा वाटत तेल लावावा का टकलेला का नाही लावावा, यो दुसरा मोठा सवाल आहे.
हा हा
मग अरे तर त्याच्यावर अजून याच्यापेक्षा मोठा सवाल आहे, केस उकलावं ते कसं उकलावं, यो फार भयानक सवाल आहे.
हा
<laughs> ते अरे याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात येत आहे. अरे मन वैतागून जातं, भांबावून जातं ना, एकूच सवाल विचाराय वाटत होते निर्मात्यास, हे परमेश्वरा, अरे माझ्याच केस रोपणाच्या वेळी तू का रे एवढा निष्ठुर झालास? हा अरे मलाच केस लावताना तू का रे एवढा कमिशन घेतलंस? हा शायला. अरे मग मी ठरवला, हा मी देवाला विचारला, अरे पण देवा मला कसा काय तू कमी केस कसा काय कमी लावलास?
हा.
अरे मी त्याला बोललो, एखादा कडी कोपऱ्याला पडलेला एखादा केसाचा पुचका माझ्या माथी जर लादला असतास तर मीही दिसलो असता रे इतरांपेक्षा चांगला.
हा.
हा पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग मी ठरवलं, गेलो आयुर्वेदाची आराधना केली, थापावा लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा, उडदाच्या डालीचा, कडुलिंबाच्या सालीचा की ते वडाच्या पारंबीचा. पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य.
हा.
मग उठलो, गेलो टाट मानेन समोरच्या केस कर्तनकाराकडे, घेतलं तिथलं धारधार शस्त्र आणि छाटून टाकले मस्तकावरील एक आणि एक केस, आणि होऊन गेलो टाकल्या भवरसिंग शेखावत.
अरे ए, ए, काय कराय भांडता सकाळ सकाळीच? अरे तुम्हाला माहित आहे काय?
काय
अरे तो पुष्पा तुमच्याबद्दल काय काय सांगतो?
हा.
काय सांगत होता?
ठेविले अनंती तैसेची राहावे, पारावर बसून लोकांची वाहने पाहावे.
काय
अरे तुम्हाला सांगतो का सेखावतचा आखा आखा बसकला मार्केट हूं.
मार्केट डाऊन होईल. अरे पण कसा काय कसा काय म्हणा ते असं राहू दे.
अरे त्यांनी नवीन बुलेट घेतले ना, ती पण करकरीत कोरी कट्ट.
हा.
बुलेट घेतली?
हो
थोडे मराठीत बोलाल का प्रभू?
हो हो, सत्य आहे हे विधान. असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे?
हो हो सर, या या मग.
बाय माझा
या या प्रभू या.
अगं बाय माझा पिंट्या.
ओ कशा भाऊ
अरे हा पक्या शेठ, राम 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 राम. काय ना मग कोडा दौरा
मोठा म्हणजे इकडे तुमच्याकडे
आमचे काय क्या रे?
तुमचा त्वान गोड करायला आलूया.
तोंड गॉड. अरे ना त्या कशाला?
काय आपण एकदम मोठी उडी मारलाय ना, म्हणजे काय आपल्या पोराला, म्हणजे आपल्या नाही माझ्या पोराला, माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली.
अयो अयो अयो. हा हा त्या त्या
काय म्हणतात ती फटफटी, काय त्या चुलेट नाही, चुलेट नाही, काय त्या रे, अरे त्या बुलेट, बुलेट, हा बुलेट घेतलाय ना, तेव्हा तुमचा त्वान गोड करायला आलाय.
गाडी बुलेट का काय? हा त्या तोंड गॉड. अरे वा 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 वा, दे दे दोन घेऊ.
हा घ्या, एक काय दोन घ्या, तीन घ्या, अलीबाबांनी जास्त खर्च केलाय, घ्या.
अरे नको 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 नको, दोन दोन दोन. हा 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 खाऊ का रे?
हा खा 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 खा. अरे वा वा.
ए लगड्या, आता मी शांत बसणार नाही.
हा.
शांत बसायला मी संत हो का?
हा.
आता खतरनाक काम करणार. ए बाबा, कोण पक्या काका आलाय का?
हम्म
<laughs>
ये बा, ये पक्या काका त्यांचे पुष्पाला बुलेट घेऊन दिले. काय बुलेट? आता तू पण माना पन्नास हजार रुपये दे.
पन्नास हजार न ते कशाला रे?
हो, अरे गाड्याचा डाऊन पेमेंट भरा आहे बाबा.
हा
पण
काय काय काय?
देतोस का?
अरे ए कशा दे दे. अरे काय आपली पोरा एवढी पायपीट करत्यात ना कॉलेजात जात्यात, हा? तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल मारायला पाहिजे का ना?
ए बका, तू गबस. माझे पोराला काय द्यायचं ना ते मी ठरवीन, समजलास? तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू.
हा.
अरे तू अंदा बारावीला आहेस, तुला उड्यातच काय ना ते गाडीची गरज आहे? अरे कॉलेजात शिक, कुठेतरी नोकरीला लाग, त्याच्यानंतर घे ना एखादा होंडा बिरोंडा. हा?
अरे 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 ए होंडा काय घेतोय काशा दादा? अरे हट. अरे होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते ते आईला. होंडा नको त्याला ना, मस्तपैकी लाखाची गाडी दे. काय ती एफ झेड काय झेड काय झेड घालून त्याला द्या काय.
ए तू आयझेड बिझेड इकडे करू नको, समजलास ना? चल चालू पडतो, चल लवकर हो यातल्या, तू निघ पटकन.
अरे पण अरे पण
अरे तू निघ, चल चालू पड. ए ना तुझा काय रे इकडे लंगड्या, तू चल चल निघ निघ इकडचा पटकन. अरे बाबू, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तर अरे असं मोठं चरडेला भोक असत, पायात फाटेल चपला नाही बंडेला बंड्या, तीन तीन दिवस एकच बंडी आम्ही घालत होतो.
हा. अरे बाबा, अरे पण जमाना गेला बाबा, आता तो जमाना आता गेला, आता तसा नाही राहिला. अरे कॉलेजला जा, गाड्या हिंडवीन तेव्हा ना माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे.
बाबू बाबू गाडीची काय रे तुला गरज आहे एवढे लवकर? हा
बाबा तू गाडी माना घेऊन देणार आहेस का नाही? गाडी घेऊन देणार आहेस का नाही एवढा मला सांग. जर तू गाडी घेऊन देणार नसशील तर उद्यापासून कॉलेज सोडला असा समज.
बाबू बाबू ए अरे ए, ए असा नको रे करू, तुला गाडीच पाहिजे ना? अरे बाबू तू शिकून ना मोठा साहेब होशील, मी तुझ्यासाठी फारच सपना पाहिले. हा तुला गाडीच पाहिजे ना, गाडीच पाहिजे ना, पण शिकून मोठा साहेब व्हायचा. हा चल मी तुला गाडी घेऊन द्यायचा. ये बाबू इधर आर वन फाय. हा एक मिनिट हा, या यागे हेल्मेट.
हो.
हा
हेल्मेट नको बाबा मला.
अरे हेल्मेट घालायचं असं त्याले का?
अरे बाबा मी हेल्मेट घालीन बरोबर, पण हेल्मेट घालीन मग मला गावातली लोक पाहतील का? तीन लाखाच्या गाडीचा काय फायदा? हा?
अरे त्या बरोबर आहे.
एक काम कर बाबा, तू घरा जा, मी जरा गावात चक्कर मारून येतो तुला.
हा चालेल चालेल. ए बाबू लवकर ये हो घरा, मी वाट पाहतो.
हा हो तू तू जा जा जा.
हो
अगं बाय माझा पिंट्या, लवकर चल ना, लवकर. मना तुल्पा आलाय दारूचा, एखाद घोट पेली ना तर काय रे वारू.
ए
अरे कुठे ओढतोस मला वारू? शिव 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 शिव, अनर्थ, उघड्या नेत्राने अनर्थ भोगतोय मी. अरे कुठे या मैत्रीच्या इजाऱ्यात अडकलो? मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे.
नारू, तुला यायचा आहे का नाही दारू पिया?
नाही नाही, मी या पापक्षाणास बळी पडणार नाही.
मग झाला, आजपासून तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. हो आई, मी मेहनत लोटला आई बा.
सुटलो रे बाबा एकदाचा, आता मोकळं वाटतंय. पांडुरंग पांडुरंग.
ए दादा, एकावर नवीन गाडी आहे आपली, माग नंबर प्लेट लाव, गाडीचे माग माझे माग नको करू. त्याच्यावर लिहा का बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलाय वाघानं.
ए वाघा, आज तू वाटतोस रे खरा वाघ हा? नवीन गाडी, अभिनंदन अभिनंदन. काय मग गाडीची पार्टी?
नवीन गाडी पार्टी तर लागवलंच पुष्पा भाऊ.
मग पार्टी लागेल ना, पार्टी पाहिजे.
अरे अरे पण
ते चावी दे, चावी दे, चल चावी दे.
दे दे पुष्पा भाऊला दे.
अरे अरे थांब ना.
अरे थांब ना, म्हणजे अरे नवीन गाडी एक राऊंड मारला पाहिजे,
दे दे दे.
ए,
चावी दे. चल बस बस गाडीवर बस, तू पण बस, ट्रिपल सीट बस. बसला?
हा.
भ्रुम, भ्रुम,
ट्रिपल सीट बापाचे राज्य आहे का?
आवाज.
लायसन दाखव रे.
लायसन नाही साहेब.
लायसन नाही, हेल्मेट नाही, ट्रिपल सीट वरून गाडी फुल स्पीडला चालवतो भाई. चला फाईन भरा फाईन.
ओ साहेब, एक मिनिट जरा. गाडी आमची, रस्ता आमचा, ह्यो गाव आमचा, तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे का?
बरोबर आहे.
आमचा काका सभापती, लावू का फोन? लाव.
लाव लाव.
कुठं फोन आहे?
थांबा, साहेबाचा फोन आलाय.
कोणा तुम्हाला आला का?
बा दोन मिनिटं. थांबा.
अरे पुष्पा भाऊ परत गाडी थांबवलीस?
अर्थात फोन आलाय, तुमच्या वहिनीचा फोन आलाय, श्रीवल्लीचा.
हा.
राऊंड मार.
हॅलो. हा हा, ए बघ तुम्ही टेन्शन नको रे, पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय. चल बस.
ए जवळ डॉक्टर दारू पेन आला रे, दारू पेन आला. अरे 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 त्याच्या आईला तिथं. तेव्हाच मी सांगतो का दारू पियाची तर लिमिट मध्ये पियाची. अं, कशी पियाची? लिमिट. हा, एक कोण बरं? अरे कशा जाता शेखावत नाही, हे आमचे दादा नाही पुष्पा नाही. ऍक्सिडेंट
अरे वारो, काय झाले?
ऍक्सिडेंट झाला. काय करू हे तुम्ही? ऍक्सिडेंट झाला.
अरे पण चुकी कोणाची आहे?
अरे चुकी राहू दे, पण आपण या चिकित्सकांकडे घेऊन जाऊ. तू जा आपल्या बाबांना फोन कर.
काशेदा काशेदा, तिकडे माहित आहे काय झालं?
अरे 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 हो, अरे थांब थांब, काय झाला? हा
तिकडे आपले शेखावतचा ऍक्सिडेंट झालाय ना.
अरे काय काय ए ए,
रक्त बांगून चाललाय आपला शेखावत.
अरे शेखावत, ए, ए, चल चल पुढे दवाखान्यात दवाखान्यात.
दवाखान्यात
ए देवा, बरोबर. अरे ए ए ए बाबू, अरे ए बाबू, ए अरे काय झाला यार? ए, अरे अरे कोणी आहे का डॉक्टर? अरे ए बाबू, ए उठ ना. अरे किती लागला यो? अरे बाबूचे किती लागला डॉक्टर? अरे डॉक्टर साहेब, पहा ना, पहा ना माझ्या पोराला काय झालं, पहा ना डॉक्टर, लवकर चेक करा ना.
हॅलो, अ, आपण बाळाचे वडील तुम्हीच का?
हो.
ओके. अ, सगळं शरीराला तर काय लागलं नाही, खरचटलेलं पण नाही आहे, पण अ, बहुतेक बऱ्याच भरवेगात असेल तो.
हा हा
मस्तकाला आणि डोक्याला बराच लागलाय, त्याच्यामुळे रक्तस्रावही बराच झालाय आणि it's no more. मी काहीच करू शकत नाही आता.
अरे देवा, अरे लेका, मी तुझ्या दारावरच रे. अरे तू यार बनवलास ना मला देवा, का मी आता कोणाच्या आधारावर जगू रे? मित्रांनो, तुम्ही पाहता नाही काय परिस्थिती झाले. माझा एकुलता एक लेक होता, अरे तो अजून बारावीला शिक्षण घेत होता. त्याच्या हट्टापायी मी त्याला गाडी घेऊन दिली. अरे त्यांना कवा दारूचा व्यसन लागला, आम्हाला नीर समजला. हेल्मेट देत होतो त्याला मी, त्यांनी हेल्मेट पण लिहिला घेतला, ट्रिपल सीट बसला, त्यांच्याकडे लायसन्स पण नाही. तुम्ही पाहता ना रे काय परिस्थिती आले माझ्यावर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, थांबवा या, थांबवा कुठेतरी, थांबवा या, थांबवा.